ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा. नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा. नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती. नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मनुष्याकृती राघवे ख्याती केली. शिळा शिखरे सागरी तारियेली. तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी. जळी रक्षिले निर्जीवा कागदासी. महाराज हा जन्मला मृत्युलोकी. दुजे उपमा नाढळे हलोकी. भवसिंधुसी बांधिला से तुझेने. अनाथा दिना कारणे तुकयाने. तुका भासला मानवी वेशधारी. परे हा लीला विग्रही निर्विकारी. स्वये श्री हरी व्यापकु सर्व जीवा. तुका तो चेतो हा परब्रह्म ठेवा. जया पूजिले आदरे पांडुरंगे. विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. तनुमानवी दिव्यरूपीच केली. न त्यागी तिये दिव्य लोकासी नेली. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की. सांगावे हे बरे असते हे पोटी, दुःख देते खोटी बुद्धी मग. आपला आपण करावा व्यवहार, जिंकोणी अंतर मनग्वाही. नाही मागे येत बोलिले वचन, पावावा तो क्षीण बरा मग. तुका म्हणे बहु भ्यालो खटपटे, आता देवा खोटे शब्द पुरे. आपला आपण करावा व्यवहार, जिंकोनी अंतर मनग्वाही. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून नीतीचा उपदेश करतायत. अर्थात संतांची नीती ही धर्माला धरून अशा प्रकारची असते. भगवान अवतार घेऊन काय करतात हे सांगत असताना धर्मनीतीसी सेज भरी, धर्म आणि नीती यांचा विवाह लावतात. धर्म आणि नीतीला बरोबर ठेवतात. दुर्जन, धनपिपासू, सत्ता पिपासू अशा प्रकारचा हा वर्ग काय करतो, धर्माला बाजूला करतो आणि नीतीला बाजूला करतो. नीतीला प्राधान्य देतात पण धर्माला सोडून नीती अशा प्रकारची ठरवली जाते. ज्या वेळेला नीती धर्माला सोडून असते त्यावेळेला ती नीतीच नसते, ती काय असते, अनीती असते. अनीती. नीतीला सोडून धर्म राहत नाही, तो अधर्म होतो. नीती आणि धर्म हे हातात हात घालून अशा प्रकारचे चालत असतात, नाही का.
तुकोबारायांचा हा ग्रंथ गाथा तसा भक्तिशास्त्र आहे. भक्तीला प्राधान्य दिलेलं आहे, भक्तीला वाहिलेला हा ग्रंथ आहे. पण भक्ती ही धर्मनीतीला सोडून अशा प्रकारची नाही. भक्ती करणाऱ्यांनी ही धर्मनीतीचे नियम पाळावे, पाळले पाहिजेत. भक्तीला विरोध न करणारे धर्मनीतीचे नियम पाळावे म्हणून अनेक अभंग गाथ्यामध्ये धर्मनीती शिकवणारे आहेत. सांगतो ते धर्म नीतीचा संकेत, धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार, निवडिले सार असार ते. अशा प्रकारे धर्मनीतीचेही काही अभंग आहेत. हाही अभंग धर्मनीतीचा उपदेश करणारा अभंग आहे. तुकोबाराय म्हणतात की हे पहा, आपण व्यवहार करत असताना, जीवन जगत असताना या गोष्टीकडे विशेष रूपाने लक्ष द्यावं. कोणत्या गोष्टीकडे? सांगावे हे बरे असते हे पोटी, दुःख देते खोटी बुद्धी. मग आता सांगण्याचा व्यवहार आहे, तर व्यवहारामध्ये सांगावं लागतंच ना. हे सांगत असताना बरेच बोलण्याचे नियम महाराज संतांनी सांगितलेले आहेत. ज्ञानोबाराय तर म्हणतात बोलण्याची नाही, बोलो म्हणू जरी काही तरी बोल कोणाही खुपेला ना. साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. तुकोबाराय म्हणतात की सांगावे हे बरे, हे सांगावे बरे किंवा हे बरे सांगावे. बरे हे सांगण्याचं जर विशेषण केलं तर त्याचा अर्थ असा होईल, हे बरे सांगावे, जे सांगायचंय ते कसं सांगावं, बरं सांगावं, बरं अशा प्रकारचं सांगावं. बरं म्हणजे चांगलं सांगावं, नाही का? बऱ्याच्या विरोधी सांगू नये. विरोधी काय असतं? बरं, त्याच्या विरोधी काय शब्द आहे? वाईट. वाईट अशा प्रकारचं सांगू नये.
आता कोणत्या सांगण्याला वाईट म्हणावं आणि कोणत्या सांगण्याला बरं म्हणावं हा प्रश्नच आहे. सांगणारा आपल्या सांगण्याला काय म्हणत असतो? बरंच म्हणत असतो. सांगणारा आपल्या सांगण्याला वाईट कधी म्हणतच नाही. तेव्हा वाईट कसं सर्व सांगण्याला वाईट कसं ठरवायचं आणि बरं कसं ठरवायचं? कोणत्या सांगण्यावर वाईटाचा शिक्का मारायचा आणि कोणत्या सांगण्यावर बऱ्याचा शिक्का मारायचा? प्रश्नच आहे ना महाराज. तुकोबारायांनी तर विधान करून टाकलं, मी ती सांगून टाकली की बरे सांगावे, हे बरे सांगावे. पण कोणतं सांगणं बरं आहे? व्यवहारातली माणसं व्यवहाराचा उपदेश करत असताना बाबा हे आम्हाला काय आहे, तू कसंही वागलं तरी आमचं काय आहे, तुझ्या भल्याकरता आम्ही सांगतो, तुझ्या भल्याकरता सांगतो असं म्हणत असतात. आई बापही पोराला सांगत असताना बाबा अरे तुझं चांगलं व्हावं म्हणून आमचं तर संपलेलं आहे आता, तुझ्या भल्याकरता सांगतो. म्हणजे सांगणारा आपल्या सांगण्याला भल्याचाच शिक्का मारत असतो, बऱ्याचा शिक्का मारत असतो. मग जर सगळे बरंच सांगतात तर सांगावे हे बरे असं तुकोबारायांना का म्हणावं लागलं? ज्या अर्थी तुकोबारायांना हे म्हणावं लागलं त्या अर्थी सांगणारे सगळे बरे सांगत नाहीत. हे सरळ सरळ अशा प्रकारचा त्याच्यातून अर्थ निघतोय. मग बरं सांगणं कोणतं आहे नाही का? बऱ्या सांगण्याचं लक्षण काय आहे? कोणत्या सांगण्याला बरं सांगणं व्हावं म्हणावं? तर याचं विश्लेषणच करायचं ठरलं तर महाराज एकतर फलबल न्यायावरून बरं सांगणं सिद्ध होतं. जे सांगितल्यानंतर केल्यानंतर करणाराचं काय होईल? बरं होईल, ते सांगणं बरं. आता पुन्हा बरं कशाला म्हणावं हे बी पुन्हा पंचायत आहे नाही का? बरं ब चांगलं बरं झालं बा त्याचं, काय झालं पोराला नोकरी लागली, बरं झालं बा त्याचं, काय झालं आजारातून मुक्त झाला, बरं झालं बा त्याचं, काय झालं सुटला, म्हणजे सगळं करून सुटला, बरं. म्हणजे बरं हा शब्द, बरं झाला हा शब्द त्याच्या जीवनात सुख झाल्यानंतर आपण वापरतो. खरं तर सुखच बरं असतं, दुःख वाईट असतं आणि सुख बरं असतं. सुखाकरता बरा शब्द वापरला जातो. कसं काय बरं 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 म्हणजे असं कधी म्हणतो माणूस सगळ्या आगातून शे दुःखाच्या कळा निघायला लागल्यानंतर म्हणत असतो का बरं? नाही. तर सुख ज्या वेळेला होतं त्यावेळेला बरं म्हणतो, सुख होत नाही त्यावेळेला बरं.